नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
महाराष्ट्र जनरल मजदूर संघटनेच्या प्रयत्नाने 300 नाका कामगारांना गृहोपयोगी वस्तू, भांडी किट व आरोग्य शिबिर कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. महाराष्ट्र मजदूर संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मणराव मिसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली व नियोजनाखाली कार्यक्रम सुबद्धरित्या संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती आमदार राजेश मोरे, स्थायी समिती सभापती व ज्येष्ठ नगरसेवक रमेश म्हात्रे, शिवसेना तालुका प्रमुख महेश पाटील, माजी परिवहन समिती सभापती संजय पावशे, उद्योजक विकी हिंगेसाहेब, तारायणी ब्रिगेड अध्यक्ष मेघा मोरे मॅडम, पारेल मार्बल मालकचे सुरेश जैन साहेब, सहकार भारतीचे शैलेश दुर्गडे साहेब, सिने अभिनेत्री अक्षदा दास, समाजसेविका रेखा कांबळेताई, विशाल शेट्टे साहेब, रिपब्लिकन नेतेचे आनंद नवसागरे, क्राईम बॉर्डरचे संपादक राजेंद्र वखरे, यादव ऑटोमोबाईलचे संभाजी यादव सर, डॉक्टर सौ शोभा पाटील मॅडम, उद्योजक भगवान भुजंग साहेब, धीरज सिंग मामा, राजेश निरसे सर, समाजसेवक अवनी शर्मा आदी अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
त्याचबरोबर कामगारांच्या
महाराष्ट्र मजदूर संघटना डोंबिवली सन्माननीय अध्यक्ष लक्ष्मण मिसाळ यांच्या माध्यमातून या कल्याण तालुक्यातील 15,000 कामगारांना आपण महाराष्ट्र राज्याच्या शासनाच्या वतीने किट वाटप करण्याचा कार्यक्रम आज इथे पार पडत आहे. आज 300 किट देण्याचा प्रोग्राम कामगारांना आपण करत आहोत आणि त्याही 300 कामगारांना आपण आरोग्य शिबिराचा लाभही आपण त्यांना देत आहोत. महाराष्ट्र शासनाच्या वतीने हे जे किट वाटप आहे, भांडी वाटप आहे की त्यांच्या घराला काय लागणार आहे, घराला काय वस्तू पाहिजेत, या संपूर्ण किट तुम्ही बघितल्यानंतर, त्या आढावा घेतल्यानंतर तुम्हाला आढळेल की संपूर्ण घराचे किट आहे. यांचं संपूर्ण श्रेय आपल्या या मजदूर संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मणराव मिसाळ, नामदेव आणि त्याचे संपूर्ण सहकारी यांचं आहे. त्याचप्रमाणे या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांचं मार्गदर्शन, यांचं मेहनत, सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचंही त्यांना हातभार लागलेला आहे. आणि असंच जे जे सहकार्य लागेल या सर्व कामगारांना आम्ही देणार आहोत. आणि आज चांगल्या प्रकारे कार्यक्रम आयोजित केल्यामुळे मी संपूर्ण लक्ष्मणराव मिसाळ आणि त्याच्या संपूर्ण सहकार्यांचं मनापासून अभिनंदन आणि आभार मानतो.
आज कामगारांची, खरं आमच्या गरिबांची दिवाळी साजरी झाल्यासारखं आम्हाला सर्वांना वाटतंय. आज महाराष्ट्र जनरल मजदूर संघटनेच्या माध्यमातून 300 कामगारांना आपण या ठिकाणी गृहोपयोगी वस्तू देतोय. त्याचबरोबर त्यांचं मेडिकल चेकअपसुद्धा करतोय आणि पुढील काळात प्रत्येक 8-8 दिवसाला संघटनेच्या माध्यमातून हे कॅम्प आपण राबवणार आहोत. आपल्या संस्थेच्या माध्यमातून नोंदणीकृत कामगारांच्या मुलांना दरवर्षी शिष्यवृत्ती आपण देतो. त्याचबरोबर कामगारांच्या मुलीच्या विवाहासाठी संघटना 51,000 रुपये मिळवून देते. त्याचबरोबर कामगारांचे मुलं कोणी इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत असेल त्याच्यासाठी संस्था 60,000 रुपये मिळवून देते. वैद्यकीय शिक्षणासाठी प्रत्येक वर्षाला 1 लाख रुपये, मेडिकलसाठी कुठल्या कामगाराचा अपघात झाला तर त्याच्यासाठी 5 लाख रुपये संघटना मिळवून देते. अशा विविध योजना महाराष्ट्र जनरल मजदूर संघटनेच्या माध्यमातून वर्षभर राबवल्या जातात. त्याच्याकरता कामगारांची महाराष्ट्र शासनाकडनं नोंदणी असणं गरजेचं आहे आणि ती नोंदणी जीवत असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर या सर्व योजनेचा लाभ कामगारांना संघटनेच्या प्रयत्नाने मिळत असतो.
माझं नाव अक्षता दास. मी पहिल्यांदाच इथे आली आहे आणि खूप छान वाटलं इकडे येऊन. लक्ष्मण काका खूप छान छान प्रकारे त्यांनी ऑर्गनाईज केले हे सगळं. असं काका नेहमी करत राहा, आम्ही तुझ्यासोबत आहोत. Thank you.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.